बारामती तालुक्यातील वाणेवाडी येथे न्यू इंग्लिश स्कूल वाणेवाडी व जिल्हा परिषद शाळा वाणेवाडी येथे एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त विद्यार्थ्यांना योगासनाचं महत्त्व पटवून देऊन त्यांच्याकडून योगासने करून घेण्यात आली. वाणेवाडी हायस्कूल शाळेमध्ये व मराठी शाळेमध्ये सुंदर अशी योगासने बघायला मिळाली. यावेळी विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक यशन कांबळे, पी टी शिक्षक अशोक भोसले सर, सौ म मराठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सीमा कदम व सर्व शिक्षक स्टाफ यांचं विशेष सहकार्य लाभलं. प्रतिनिधी Maharastra News eleven, Someshwarnagar.
त्यानंतर आता पोटावरती झोपायचे सगळ्यांनी पुढं समोर पुढं इकडे इकडे नजर असेल तुमची. हात कमरेकडे जातील, पाय गुडघ्यामधले मध्ये दुमडले जातील. दोन्ही हाताने दोन्ही पायांचे गोटे पकडायचे आणि आपल्या शरीराकडं ओढायचे. या आसनाचा आकार जो आहे तो धनुष्याच्या बाणाप्रमाणे होतो. याला म्हटलं म्हणतात धनुरासन.
मी सीमा नंदकुमार कदम, मुख्याध्यापिका, शाळा वाणेवाडी. आज एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन. आंतरराष्ट्रीय यो- योग दिनानिमित्त आपल्या शाळेमध्ये योगासने करून घेतली जात आहेत. मुलांना योगाचे महत्त्व, आरोग्याचे महत्त्व पटवून दिलेले आहे.